दिलेली जी दोन्ही समीकरणे आहेत त्यापैकी दोन्ही समीकरणे लिहायची आहेत आणि आपण त्यांना नंबर द्यायचा आहे. पहिलं समीकरण आहे x अधिक 7y बरोबर 10, हे आहे समीकरण नंबर 1 आणि 3x वजा 2y बरोबर 7 हे आहे समीकरण 2. दोन्ही समीकरणांचा जर आपण विचार केला तर इथे कोणत्याही चलाचा सहगुणक समान नाही, त्यामुळे इथे जर एखाद्या पदाचं आपल्याला निरसन करायचं असेल तर सर्वात अगोदर एखाद्या पदाचा सहगुणक समान करून घ्यावा लागेल. मग आपण काय करूयात, समीकरण 1ला आपण 3ने गुणाकार करूयात, म्हणजे x ह्या पदाचे सहगुणक समान करून घेता येतील. म्हणून इथे लिहायचं आहे समीकरण 1ला 3ने गुणू. आता जेव्हा एखाद्या समीकरणाच्या एखाद्या पदाला आपण 3ने गुणाकार करतोय, मग त्या समीकरणाची किंमत समान ठेवण्यासाठी इतर सर्व पदांना देखील आपल्याला 3ने गुणाकार करावा लागेल, तेव्हाच त्या समीकरणाची किंमत समान राहील. म्हणून 3 गुणिले x हे झाले 3x. आता एका पदाला आपण गुणाकार केला, मग उरलेल्या पदांना देखील त्याच संख्येने गुणाकार करूयात. त्यामुळे 3 गुणिले अधिक 7y हे उत्तर आलं अधिक 21y बरोबर 3 गुणिले 10 उत्तर आलं 30. तर हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता तीन समीकरणं जरी आपल्याला मिळालेली असली तरी ते तिसरं समीकरण आहे ते पहिल्याच समीकरणाचं रूपांतर आहे. मग आपण नेक्स्ट टाइम विचार करताना फक्त दुसऱ्या समीकरणाचा आणि तिसऱ्या समीकरणाचा विचार करूयात. तर दुसरं समीकरण आणि तिसरं समीकरण यांचा विचार केल्यावर दोन्ही समीकरणांमध्ये 3x हे पद आहे. जर ह्या दोन्ही समीकरणांची आपण वजाबाकी केली तर 3x ह्या पदाचं आपल्याला निरसन करता येईल. म्हणून आपण इथे लिहून घेऊयात, समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करू. तर वजाबाकी करण्यासाठी काय करावं लागेल, तर दोन्ही समीकरणे एकाखाली एक अशी लिहून घ्यावी लागतील. सर्वात अगोदर आपण तिसरं समीकरण लिहूयात. म्हणून इथे लिहायचं आहे 3x अधिक 21y बरोबर 30 आणि दुसरं समीकरण आहे 3x वजा 2y बरोबर 7. आता दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना नेहमीप्रमाणे आपण काय करायचं, तर दुसऱ्या क्रमांकावर जे समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची. 3x आहेत ते होतील वजा 3x, वजा 2y आहेत ते होतील अधिक 2y आणि 7 आहेत ते होतील वजा 7. आता आपण क्रिया करून घेऊयात. तर 3x वजा 3x हे निघून गेलं, उत्तर 0 आलं, ते लिहिण्याची गरज नाही. 21y अधिक 2y उत्तर आलं 23y बरोबर 30 वजा 7 उत्तर आलं 23. म्हणून y बरोबर 23 छेद 23. इथे काय झालं, छेदाच्या ठिकाणी 23 कसे आले, तर हे जे 23y आहेत त्यापैकी 23 आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेलो, इथे ते गुणिले होते, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना ते भागिले 23 झाले. म्हणून y बरोबर 23 एके 23, yची किंमत आपल्याला मिळालेली आहे 1. त्या किमतीला आपण फ्रेम तयार करून घेऊया. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण काय करूयात, तर ही जी yची किंमत मिळाली ती किंमत वरीलपैकी कोणत्याही एका समीकरणात ठेवूयात. तर इथे आपण समीकरण 1 मध्ये ही किंमत ठेवूया. म्हणून इथे लिहायचं आहे y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. आता त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर समीकरण 1 अगोदर लिहून घ्यावं लागेल. म्हणून इथे लिहायचं आहे x अधिक 7y बरोबर 10. म्हणून x अधिक 7y, 7y म्हणजे 7 गुणिले yची किंमत आहे 1, म्हणून गुणिले 1 बरोबर 10. म्हणून x अधिक 7 एके 7 बरोबर 10. म्हणून x बरोबर 10 आणि हे जे 7 अधिक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे ते वजा 7 झाले, म्हणून इथे वजा 7. म्हणून x बरोबर 10 वजा 7 उत्तर आलं 3. तर x ची किंमत आपल्याला मिळालेली आहे, त्या किमतीला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. Y आणि x ह्या दोघांच्याही किमती मिळालेल्या आहेत, हीच दोन्ही ह्या दिलेल्या समीकरणांची चल आहेत. म्हणून आपण इथे लिहायचं आहे म्हणून x, y बरोबर, अगोदर आपण x लिहिलेला आहे त्यामुळे x ची किंमत जी आहे 3, y ची किंमत आहे 1. ही समीकरणाची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.